नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना एकदम छान असा मेनू करतोय, हिवाळा स्पेशल आहे. तर आज आपण विदर्भ स्पेशल करतोय, विदर्भातला गोळा भात खूप छान टेस्टी बनतो आणि कमी साहित्यात कमी वेळेत बनून तयार होतो. तुम्हाला जर कधी या गोळा भाताबरोबर तुम्ही कढी खाऊ शकतात किंवा चिंचगोळ्याची आमटी, असं रस, टोमॅटो रसम वगैरे असं काहीही बनवून खाऊ शकतात. खूप खूप टेस्टी लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आता इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, जो मोकळा होईल आणि मऊ शिजेल असा मस्त तांदूळ घ्यायचा. इथे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तांदूळ मस्त दोन पाण्याने धुवून घेतले. आता आपण ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने मी इथे पाणी घेते. इथे मी दोन वाटी पाणी घेते. तुमच्या तांदळाला किती पाणी लागतं त्यानुसार घ्या तुम्ही, कारण तांदळाला कमी जास्त पाणी लागू शकतं. दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. गॅस चालू करायचा. तर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची, चिमूटभर, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि थोडासा लिंबाचा रस. आता पाण्याला उकळी येऊ दे. आता यामध्ये आपल्याला शेवटी अर्धा चमचा तेल टाकायचं आहे, त्याच्याने भात मस्त छान असा मोकळा होतो. उकळी आलेली आहे. आता आपण हा तांदूळ टाकून द्यायचा आहे. आता हा छान शिजवून घेऊ आपण. झाकण ठेवू, शिजवून घेऊ. आता आपण गोळे करण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मिरची टाकायची, लाल तिखट, थोडीशी हळद, एक चिमूट हिंग, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर. इथे मी दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या आहे, त्या पण टाकायच्या.
दही घेतलेलं आहे मी, दीड चमचा दही दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं छान आधी असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि मग याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकून पुन्हा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर आपण थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि असे गोळा घ्यायचा छोटासा. तुम्ही कोणत्याही आकाराचे करू शकतात. तुम्हाला जर गोल गोल करायचे असेल तर गोल करा, तर असे मुटकुळ्यासारखे पण करू शकतात. बघा मस्त झालेले ते. हे बघा, इथे मी सगळे करून घेतले असे मुटकुळे. बघा आता याच्यात थोडंसं पाणी आहे अजून. तर आता आपल्याला हे गोळे असे याच्यावर ठेवून द्यायचे आहेत. असे सगळे व्यवस्थित एकावर एक ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे असे साईडला एकावर एक नाही असे साईडला ठेवायचे. असं आहे ना, थोडं भाताच्या ह्याच्याने असं झाकून द्यायचं, त्याच्यावरती थोडा थोडा भात असा टाकून द्यायचा असं. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक दहा पंधरा मिनिटासाठी शिजू द्यायचं. हे बघा मस्त छान इथे आपले गोळे वाफवून झालेले ते. हे बघा मस्त छान झालेले आहे आणि भात पण छान शिजला गेलेला आहे. आता आपण याचा तडका करून घेऊ. हे बघा आता इथे आपले वड्या बघा मस्त शिजल्या गेलेल्या आहेत. हे बघा छान शिजल्या गेले आहे. आता आपण आहे ना फोडणी देतोय. कटल्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. इथे जिरं टाकते मी, एक चमचा जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता आणि लाल मिरच्या, थोडासा हिंग. हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे आणि हे याच्यावर बी टाकू शकता. बघा इथे आपला मस्त छान असा गोळा भात बनवून तयार झालेला आहे. खूप कमी वेळात आणि झटपट बनणारा हा पदार्थ आहे. विदर्भ स्पेशल आहे. विदर्भात हा हमखास केला जातो, प्रत्येक घरोघरी केला जातो हा ही थाळी. खूप छान टेस्टी बनते आणि मेन म्हणजे ही कमी वेळात बनणारी थाळी आहे. तुम्हाला जर कंटाळा आला असेल रात्रीच्या जेवणाचं काय बनवायचं, तर हा एकदम मस्त पर्याय आहे. नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल हा. तर तुम्हाला जर रेसिपीज आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.